सुस्वागतम, स्वागतम. चौदा विद्या चौसष्ट कलेचा दाता, अखंड विश्वाचा दाता गणराया, तसेच दुर्गा मातेला स्मरते व माझ्या गावचे ग्रामदैवत व कोटगावचे ग्रामदैवत या देवतांच्या चरणी नतमस्तक होते. नटेश्वराला वंदन करते. अखंड रयतेचा राजा, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपतींना मानाचा मुजरा, तसेच बसलेल्या मायबाप रसिक रसिकांना मानाचा मुजरा. आज या स्पर्धेसाठी पंच म्हणून लाभले आहेत. या गुरुजन गुरुजन समान आहेत. या गुरुजनांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे आयोजक क्षत्रिय मराठा ग्रुप सुर्वे बंधू यांच्या घरी दुर्गा मातेचा उत्सव साजरा होत आहे. या आयोजकांना शुभेच्छा देते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. धन्यवाद, धन्यवाद. ए शाबास. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या विश्वाची तू जगत जननी, या विश्वाची तू जगत जननी, हे आई महाकाली, वंदन तुला माऊली. हे आई महाकाली, वंदन तुला माऊली. हे आई महाकाली, वंदन तुला माऊली.
माया, भक्तांवरी छाया, कर कृपेची तू सावली, आई महाकाली, आई महाकाली, वंदन तुला माऊली, आई महाकाली, वंदन तुला माऊली. वंदन तुला माऊली. या विश्वाची तू जगत जननी, या विश्वाची तू जगत जननी, हे आई महाकाली, वंदन तुला माऊली, आई महाकाली, वंदन तुला माऊली, हे आई महाकाली, वंदन तुला माऊली. श्री गणपती गजानन महाराज की जय. देवी माते की जय. दुर्गा माते की जय. बोलतो रे वाले की जय. नटली ही वसुंधरा देवा तुझ्या स्वागताला, अन देवाधिदेव हे झालेत गोळा. सनवर्षाचा हर्ष झाला मनाला, अन भक्त हो पूजूया माझ्या लाडक्या गणाला. नटला निसर्ग हा सारा, झाला आनंद मनाला.
एका वर्षाने गणाला आणू आपल्या घराला. झाला आनंद हा गगनात, झाला आनंद हा गगनात, आज लहान थोराला. एका वर्षाने गणाला आणू आपल्या घराला. नाती गोती आनंदी पूर्वीच्या हो काळात, देवा पैशा जाना आला तुरा वाहनात, आला तुरा वाहनात, आला तुरा वाहनात. तुझी गणराया, तुझी गणराया, देवा सुखी जनाला.
तू माझी नंदहरी, तूच माझी लाडाची परी. नाते आपले सात जन्माचे, सांगते ही दुनिया खरी. जन्म माझा यादव कुळामध्ये, आलो ताराया भक्तांना भुवरी. म्हणून राधे नाव कोरिले, म्हणून राधे नाव कोरिले, माझे तुझ्या हृदयावरी. मधुर बासरी वाजवी श्रीहरी, मधुर बासरी वाजवी श्रीहरी, बासरीच्या आवाजाने राधाई झाली बावरी, बासरीच्या आवाजाने राधाई झाली बावरी. राधा कृष्णाची जोडी राधे जगात भारी, राधा कृष्णाची जोडी राधे जगात भारी.
मधुर बासरी वाजवी श्रीहरी, बासरीच्या आवाजाने राधाई झाली बावरी, बासरीच्या आवाजाने राधाई झाली बावरी.
ए शाबास. दैत्य मातला धरणीवर, त्याने घातला हाहाकार. दैत्य मातला धरणीवर, त्याने घातला हाहाकार. मग घेऊन मातेने अवतार, करण्या विश्वाचा उद्धार बसली भवानी सिंहासनावर. करण्या विश्वाचा उद्धार बसली भवानी सिंहासनावर. दैत्य मातला धरणीवर, त्याने घातला हाहाकार. दैत्य मातला धरणीवर, त्याने घातला हाहाकार. मग घेऊन मातेने अवतार, विश्वाचा उद्धार बसली भवानी सिंहासनावर. करण्या विश्वाचा उद्धार बसली भवानी सिंहासनावर. नाभात भासले युद्ध हे दिसले, गर्जुनीच्या रागिणीने दैत्याला अडविले. गर्जुनीच्या रागिणीने दैत्याला अडविले. गर्जुनीच्या रागिणीने दैत्याला अडविले. नाभात भासले युद्ध हे दिसले, गर्जुनीच्या रागिणीने दैत्याला अडविले. गर्जुनीच्या रागिणीने दैत्याला अडविले.
गरजुनीच्या रागिणीने दैत्याला अडविले. आले युद्ध आहे थरथर, सगळी करण्या मर्दानी वार. आले युद्ध आहे थरथर, सगळी करण्या मर्दानी वार. मग घेऊन मातेने अवतार. करा विश्वाचा उद्धार बसली भवानी सिंहासनावर. करा विश्वाचा उद्धार बसली भवानी सिंहासनावर. नऊ दिवस युद्ध घनघोर झाले, फोडोनी दैत्याची छाती जय जयकार बोले. फोडोनी दैत्याची छाती जय जयकार बोले. फोडोनी दैत्याची छाती जय जयकार बोले. नऊ दिवस युद्ध घनघोर झाले, फोडोनी दैत्याची छाती जय जयकार बोले. फोडोनी दैत्याची छाती जय जयकार बोले. फोडोनी दैत्याची छाती जय जयकार बोले. आता वधिला महिषासुर, म्हणून पूजती विश्वसार. आता वधिला महिषासुर, म्हणून पूजती विश्वसार. मग घेऊन मातेला अवतार. करा विश्वाचा उद्धार बसली भवानी सिंहासनावर. करा विश्वाचा उद्धार बसली भवानी सिंहासनावर. दैत्य मातला धरणीवर, त्याने घातला हाहाकार. दैत्य मातला धरणीवर, त्याने घातला हाहाकार. मग घेऊन मातेला अवतार. करा विश्वाचा उद्धार बसली भवानी सिंहासनावर. करा विश्वाचा उद्धार बसली भवानी सिंहासनावर. शाबास. एक दोन दुर्गा मातेचा जय जयकार.